हॅलो नमस्कार. तर मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी सकाळपासून केलेली आहे. गरम पाणी पिल्यानंतर थोडासा योगा केला, त्याच्यानंतर मुलांसाठी मी टिफिन बनवते. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे. टिफिनमध्ये मी बनवलेलं होतं एक टेस्टी अशी रेसिपी. तर चला रेसिपी काय ती बघूया आणि माझं रुटीन काय असणार आहे ते सुद्धा दाखवते. तर इथं मोड आलेली मटकी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि गाजर टाकलेलं आहे. तर हे स्वच्छ धुवून घेतलं, त्याची जाडी भरडी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे बारीक बारीक तुकडे करायचे आणि पेस्ट करून घ्यायची. आता बघा, जगभरातले मसाले टाकले, हळद, तिखट, थोडासा गरम मसाला, धना पावडर, थोडंसं जिरा पावडर आणि आमचूर पावडर, हे सगळे मसाले याच्यात टाकायचे. भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान पद्धतीने सगळं असं एकत्र एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून आपण याचे जे पॅटीस बनवणार आहोत किंवा टिक्की बनवणार आहोत तर ते छानपैकी बनेल, व्यवस्थित बनेल. त्यासाठी आता याच्यामध्ये बघा मी उकडलेला बटाटा टाकलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलं, व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता एकजीव झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत किंवा टिक्की बनवायची आहे. तर मंडळी, या मिश्रणाला बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडासा ब्रेड क्रम्स वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर का रवा असेल तर 2 चमचे रवा किंवा तांदळाची पिठी जर अवेलेबल असेल. काहीच वापरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम आला. आता पुढे जाऊन सांगते की काय प्रॉब्लेम आला ते. तर टिक्की आता बनवून घेतल्या मी. तर बघू शकता टिक्की खूप सुंदर झालेली होती, चवीला उत्तम होती, मुलांना खूप जास्त आवडली टिफिनमध्ये. कारण काय होतं, दुसरे मुलं छान छान काय काय आणत असतात, मग प्रत्येकालाच वाटत असतं आपल्या पण टिफिनमध्ये काहीतरी जबरदस्त भन्नाट असं असावं. तर त्यासाठी माझा असाच प्रयत्न असतो की काहीतरी नवीन देण्याचा आणि पौष्टिक पण असावं, फक्त नवीनच नाही तर त्याच्या जोडीला पौष्टिकसुद्धा असावी रेसिपी. तर त्यासाठीच आपण मटकीची भाजी खायला सहसा मुलांना कंटाळा येतो किंवा टिफिनमध्ये चपाती भाजी, कारण सकाळची शाळा आहे तर त्यांच्या डोक्यामध्ये एवढंच असतं की सकाळी स्कूलमध्ये जेव्हा आपण जातो तर तेव्हा मला नाश्त्याचे पदार्थ पाहिजे. आता जेव्हा दुपारची शाळा होती तेव्हा चपाती भाजी खायला नाही कंटाळा यायचा, कारण त्यांना माहिती आहे की म्हणजे आपल्या माइंडला आपण सेट करून ठेवलेलं आहे की आपल्याला दुपारी चपाती भाजीच खायची असते आणि सकाळी आपल्याला नाश्त्यामध्ये पोहे, रवा, उपमा या सगळ्या गोष्टी खायच्या असतात. तर चला असो, असं माझ्याकडे तरी असंच आहे माझ्या घरी. तर अशा टिक्क्या तर बनवून घेतल्या सर्व, पण झालं काय, या टिक्क्यांना जेव्हा मी तेलामध्ये सोडल्या तेव्हा त्या विरघळायला लागल्या. मग मी काय केलं, एक पटकन सुचलं मला, पटकन युक्ती आली की ते काय आलं ते पुढे जाऊन सांगते. आता सगळ्यात आधी जे मी काय केलं ते तुम्हाला अगोदर सांगते. आता मी इथं शेव घेतलेली आहे, ही जी आपण शेवया बनवतो ना तीच आहे. तर त्याला कोट करून घेतलं. तुम्ही या जागेवर ब्रेड क्रम्स असेल तुमच्याकडे तर जरूर त्याचा वापर करा. तर इथे हे कोट वगैरे व्यवस्थित झालं आणि पॅन छोटा ठेवलेला होता, म्हटलं छोट्या पॅनमध्ये करायचं, पण ते झालं काय, हे थोडंसं स्प्रेड व्हायला लागलं.
एक दोन टिक्क्या व्यवस्थित झाल्या, पण नंतर नंतर मला असं वाटलं की तो थोडं स्प्रेड होते. मग मी काय केलं, कॉर्नफ्लॉवरची एक स्लरी बनवून घेतली, पेस्ट बनवून घेतली आणि त्या पेस्टमध्ये डीप केल्या पॅटीस आणि मग पुन्हा ते शेवमध्ये घोळवून घेतलं, जे बारीक शेव घेतलेली आहे त्याच्यामध्ये, आणि नंतर फ्राय केलं तर खूप जबरदस्त अशी आणि खूप टेस्टी अशी टिक्की तयार झाली होती. नक्की ट्राय करा. थोडंसं वेगळं आहे आणि असं काय होतं बघा, प्रत्येक टायमाला आपली रेसिपी सक्सेस होईल असं पण नाही आहे, कधी कधी कमी जास्त होतच राहतं. मग त्याच्यामधून आपण नवीन काय करू शकतो, तर ते हे मला पटकन सुचलं आणि त्याचा वापर मी या पद्धतीने केला तर खूप सुंदर अशी ही रेसिपी झाली होती. तुम्हाला आता बघा दाखवते, बघा व्यवस्थित टिक्की आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी मुलांच्या टिफिनसाठी टिक्की तयार केल्यानंतर ह्या सगळ्या ज्या आहेत ना, या सगळ्या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेतल्या आणि मग मी तयार केल्या. तर तुम्हाला तर मी दाखवते सुद्धा हातामध्ये घेऊन की किती सुंदर झालेली आहे. बघू शकता, खूप सुंदर आणि टेस्टी, खरंच सांगते खूप छान झाली होती. तर अशा पद्धतीने इथं मुलांचा टिफिन वगैरे बनवून घेतला मी. तर त्यांची तयारी वगैरे झाली. मग मुलांना टिफिनमध्ये मी जसं मगाशी सांगितलं, काही ना काय इनोव्हेटिव्ह पाहिजेच असतं, काहीतरी वेगळं पाहिजे असतं, तेच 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 त्यांना नको असतं. तर बघा आता टिफिन तर भरला, आता याचं माझं पुढचं रुटीन थोड्या वेळानंतर मी कंटिन्यू करते. तर चला आता बघा दळण घेऊन आली आहे, चक्कीत जायचं. तर चला आता दुकानात पण जायचं आहे. तर मागे दुकान आहे बघा इथं, तर तिथं दुकानात पण जायचं, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर इथं ना मस्त अशी झाडं आहेत बघा, खूप सुंदर आहेत फुलं वगैरे. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं बघू शकता मी चक्कीमध्ये दळण ठेवायला आली होती. दळण वगैरे ठेवलं, त्याच्यानंतर बघू शकता बाहेर खूप सुंदर असं हे दृश्य होतं. म्हटलं चला पटकन फोनमध्ये कॅप्चर करून घेतलं, खूप सुंदर वाटत होतं. आणि हा जो शूट आहे ना हा प्रांजलने घेतलेला आहे, तर मला खूप जास्त आवडला. तिने छान व्यवस्थित अगदी घेतला आहे शूट. तर मी आणि माझी फ्रेंड आम्ही आलो होतो चक्कीमध्ये. तर चक्कीमध्ये दळण ठेवलं म्हणजेच गिरणीमध्ये, आणि ते दळण होतं आहे तोपर्यंत म्हटलं चल आपण थोडं फिरून येऊ बाजूला. म्हणून इथं बाजूला गायचा गोठा आहे म्हणजेच तबेला. तर तिथं मी अगोदर पण याचा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप सुंदर आहे तो व्हिडिओ. त्या व्हिडिओच्या नंतर जवळजवळ 1 वर्षानंतर मी हा व्हिडिओ करते. खूप सुंदर, तेव्हा खूप छान वाटत होतं, म्हणजे तेव्हा छोटी छोटी कोंबड्यांची पिल्लं वगैरे होती. आता बघू शकता खूप सुंदर असं गावाला आल्यासारखं फील येतं, खूप छान वाटतं इथं आल्याच्या नंतर, खरंच सांगते. इथं प्रांजल बघा तिथं पूर्ण गायांना हात लावायलाच चालली होती. इथं ते जाळ वगैरे केलेलं आहे, मच्छर वगैरे असतील तर त्यासाठी. आणि इथं खूप सुंदर असं वाटत होतं, खूप म्हणजे खूप प्रचंड छान वाटत होतं. तर इथं दूध वगैरे घेतलं, ते रेट वगैरे आम्ही विचारत होतो म्हणजे कसं काय. त्याच्यानंतर घरी आली. घरी आल्याच्यानंतर बुधवारचा व्हिडिओ आहे हा. तर संध्याकाळी बघा कोळंबी बनवायची होती, तर पटकन इथं वाटण वगैरे केलं आणि कोळंबीचं कालवण इथं बनवून घेतलं. बाजूला भात बनवायचं चालू आहे. तर असं काहीसं होतं माझं बुधवारचं रुटीन. हा बुधवारचा व्हिडिओ आहे. तर बुधवारी सकाळी मुलांचा टिफिनला मी काय बनवलेलं होतं, त्याच्यानंतर संध्याकाळी मी चक्कीत वगैरे गेली, तिथून पुढं जे काही झालं ते सगळं या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर चला असो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडतील का, नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला त्याच पद्धतीने व्हिडिओ बनवायला. तर कोळंबीची रेसिपी आहे ना मंडळी, अगोदर पण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, तर नक्की तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथं ही लाल कलरची थोडीशी कोळंबी आहे आणि छोटी साईज आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, आपण हे आता आता श्रावण पण येतोय, त्याच्यामुळे नंतर तर काय नॉनव्हेज वगैरे काय केलं जाणार नाही आणि नंतर गणपतीसुद्धा आहेत, तर त्याच्यासाठी बुधवारी म्हणून हे घेऊन आलेली होती. तर चला असो, तुम्ही काय बनवलं होतं जेवायला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता बघा हाच व्हिडिओ मी पुढं कंटिन्यू करते. तर आता भाजी तर बनवून झाली आणि भांडी पण खूप जास्त होती, मग पटकन तीसुद्धा घासायला घेतली. आता पटकन म्हणता म्हणता तिला 15-20 मिनटं तर कुठे जातात हे कळतच नाही, कारण तितका वेळ लागतोच ती भांडी घासायला. कितीही वेळा घासली भांडी तरीसुद्धा बेसिन गच्च भरलेलं असतंच असतं. तर आता बघू शकता भांडी वगैरे झाली, मुलांचे टिफिन वगैरे होते ते सगळे घासून झाले. आता बघू शकता इथं भाजी पण झालेली आहे, भात तयार झालेला आहे. तर असं काहीसं होतं माझं बुधवारचं रुटीन. तर कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.